जंगलामध्ये अनेक प्राणी पक्षी वावरतात बघा, आणि हे प्राणी पक्षी वावरत असताना तुम्हाला अलग अलग घरटी खोपे दिसत असतात. आणि असंच एक घर आणि खोपं, रहस्यमय घर आणि खोपं एका प्राण्याचं असतं बघा. तेच घर आणि तेच खोपं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. नेमकं कसं असतं हे घर, कशा पद्धतीनं ते बनवतो तो प्राणी आणि का आणि कसा राहतो तो प्राणी याच्यामध्ये, तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या रंधे भैय्या shelipalan फार्म या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज शेळीपालनाची काही माहिती नाही आहे, तर आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे एका प्राण्याचं घर दाखवण्याचा. जंगलामध्ये वावरांमध्ये तुम्हाला जर हे घर दिसलं तर लवकरात लवकर मोडून टाका जर तुमच्या शेतामध्ये हे घर असेल, कारण आता कोणत्याही प्राण्याचं घर मोडायला आपल्याला अधिकार नाही आहे तसा, परंतु जर तुम्हाला तुमचं नुकसान टाळायचं असेल तर तुम्हाला हे घर मोडावंच लागेल. घर कोणतं आहे, कसं आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघू शकता मित्रांनो, हे माझ्यासमोर दिसतंय ना तुम्हाला, हे आहे एका प्राण्याचं घर. आता तुम्ही म्हणशाल हे काय भाऊ चोळल्यावानी करतोय, इथं तर कोणीतरी चरमसुख भोगून चालल्या गेल्यावानी वाटतंय, तर असं अजिबात नाही आहे. हे मागवाय, हे मित्रांनो जंगलामध्ये एका प्राण्याचं घर आहे, ते तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा, गवत जमा केलेलं आहे एका जनावरानं आणि या जनावराने गवत अशा पद्धतीनं जमा केलेलं असतं बघा. एका साईडनं त्याला त्या घरामध्ये जायला जागा असते, ती म्हणजे या बाजूने, आणि वरून असं गवत त्याच्या दाताने ते कोरून आजूबाजूला बघू शकता लांबलचक गवत आहे. हे लांबलचक गवत जमा करून तो प्राणी या घरामध्ये राहत असतो. आता हे गवत आणि हे प्राणी आणि हे घर कशाचं, तर मित्रांनो सर्वप्रथम जाणून घ्या हे गवत कशाचं. लांबलचक काड्या कुपाट्या अशा जमा करणार, ते आजूबाजूचंच हे गवत त्यानं मोडून इथं टाकलेलं आहे आणि हे गबाळ टाकून त्यानं एक घर तयार केलेलं असतं. घर कशा पद्धतीनं असतं तर पूर्णपणे वरून काड्या कोड्या असतात, जेणेकरून कोणाला कळणारच नाही की इथं काय झालेलं आहे नेमकं. पण जंगलामध्ये आता जनावरं त्यांची त्यांची घरं हे बनवतच असतात. अरे यार, माझ्या बकऱ्या काही घर राहून देत नाही, तसं काही अडचण नाही आहे त्याला, घरमध्ये असतं. हे बघा, एका बाजूनं ते काय करतं, असं दरवाजा करतं बघा त्याला, या बाजूनं त्याला कदाचित दरवाजा असेल, हे बघू शकता तुम्ही. आणि नवीन नवीन चालू केलेलं आहे घर बनवायला, तर अजून टेन्शन नाही आहे. जर थोडंफार आपल्याकडून मिस्टेक झाली बी तर इंजिनियर बरोबर त्यांचं काम करतील आणि घर बनवतील. हे बघा, अशा पद्धतीनं काड्या वगैरे जमा करणार हे जनावर. आणि मधी मित्रांनो, मधी एक खोपं तयार करणार, त्याच्यामध्ये बघू शकता मध्ये एकदम खोपं तयार करणार आणि त्या खोप्यामध्ये, त्या घरट्यामध्ये तो प्राणी राहणार. तो प्राणी कोणता आणि ते घरटं कोणाचं ते जाणून घेण्याआधी तुम्ही घर बघा. घर मोडत नाही आहे मित्रांनो मी प्राण्याचं, तुम्हाला दाखवतोय फक्त.
हे बघू शकता, याच्यामध्ये अजून खोल गड्डा आहे मित्रांनो मध्ये, इकडे मध्ये, आणि वरून ह्या गवताचं ते घर बनवणार, कारण पावसा पाण्यामुळे त्या जनावराच्या खोप्याला अडचण नको व्हायला. तसं मला हे घर मोडायचा पूर्णपणे अधिकार आहे. का आहे तेही तुम्हाला सांगतो मी, कारण इथं आजूबाजूला माझं शेत आहे आणि या खोप्याचा मला पुढं चालून मक्काला याला त्रास होणार आहे, पण नाही मोडत आहे मी सध्या. बघून घ्या घर कशाचं आहे. तर मित्रांनो हा आहे एका डुकराचा घर. डुक्कर, रानडुक्कर ज्याला आपण म्हणतो, त्या रानडुकराचं हे घर आहे मित्रांनो. असं वरून काड्या आधी या बाजूनं गड्डं करणार कोणत्याही बाजूनं, आणि त्याच्यावर अशा काड्या कुड्या आणून टाकणार ते, आणि मधी त्याचे पिल्लं वगैरे देणार ते, आणि ते पिल्लं दिल्यानंतर त्याचं संगोपन करणार त्याच्यामध्ये. थोडंसं मोठं झालं की मग या वातावरणामध्ये ते चालल्या जाणार, बरोबर. तसं कोणत्याही प्राण्याचं घर मोडण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे, पण जर ते घर आपल्या घरात असेल तर नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आपल्याला होणार आहे त्याच्यापासून. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं ते घर केलेलं आहे त्या डुकरानं. एक वेल बनवला जातो, हे बघा दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीनं त्यांना त्या काड्या जमा केलेल्या आहेत. हे बघा, आणि इथं गड्डा आहे मित्रांनो, इथं एक गड्डा आहे आणि त्या गड्ड्यामध्ये ते ते घर बनवणार आहे. बघू शकता, ते गड्डे राहू देऊ आपण तसंच, कदाचित त्यालाही प्रॉब्लेम नको व्हायला. पण अशा पद्धतीनं ते इथे घर बनवत आहे. आता पुन्हा आपण त्याचं घर जशाच्या तसं बनवून देऊ, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. ते पुन्हा त्याचं घर बनवून घेणार आहेच. एका गबाळ्यात एका बाजूला त्यानं त्या डुकरानं ते घर बनवलेलं, अजून पूर्ण झालेलं नाही आहे. वरून पूर्ण घर बनवून घेणार आणि मग मधी उकरणार, आणि मधी उकरल्यानंतर मग तिथं त्याचे पिल्लं वगैरे या पावसाळ्याच्या काळामध्ये राहणार. बघू शकता जसेला तसं झालेलं आहे, एवढं काही टेन्शन नाही आहे, अजून त्याचं घर पूर्ण झालेलं नाही. आणि बघू शकता आपल्या बकऱ्या वगैरे इकडं चरताय. आता सध्याच्या काळात रानडुकरांपासून रिस्कसुद्धा झालेली आहे आजूबाजूच्या गावामध्ये. एका जणाला फाडलं होतं रानडुकरांना, तर हे आपल्या शेताच्या बाजूला ठेवणं तर चुकीचंच आहे, कारण रानडुक्कर आहे ते आपल्या शेतकऱ्याची शेतमालाची नुकसान करणार आहे. पण असू द्या, ठीक आहे. तर ह्या पद्धतीचं हे घर आहे बघा, आणि खूप असं चमत्कारी घर तुम्ही याला म्हणू शकता. रहस्यमयी घर हे आहे, आणि रहस्यमयी घरामध्ये रहस्यमयी कुटाने ती करणार आहे आणि इथे पिल्लं देणार आहे. समजलं का? आता हा जो तरफडा चालू आहे आपला थंबनेलसाठी आहे. हो, हां, ओके, आला असेल थंबनेल कदाचित. बाकी शेळ्या वगैरे चरताय आपल्या व्यवस्थित. आणि माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला वावरा शेजारी जर हा असा कौल दिसला किंवा याला तुम्ही काय म्हणतात मला नीट लक्षात येत नाही, डुकराच्या घराला काहीतरी असं वेगळंसं नाव आहे, ते नाव आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की त्या डुकराच्या घराला काय म्हटलं जातं. ॲक्च्युअलमध्ये मी जेव्हा आलो इथं को कोणत्यामध्ये तेव्हा मला अशा पद्धतीनं दिसलं ते, तर समजून गेलो मी की हे डुकराचं घर आहे. आणि अशा पद्धतीने हे रानडुकराचं घर असतं बघा. एकदम असं गवत जमा करणार किंवा मग काड्या कुड्या जमा करणार आणि त्याच्या खाली ते राहणार. हे बघा, आजूबाजूचं सगळं गवत त्यानं तोडून इथं दाबलेलं आहे आणि आता नवीन त्याची कार्यकारी चालू आहे. या घरांमध्ये त्याला पाऊस लागत नाही, ऊन वाऱ्यापासून त्याच्या पिलांचं संरक्षण होऊ शकतं किंवा पिल्लं नाही पण देऊ शकत, पण ते स्वतः त्या घरामध्ये राहतं आरामशीर. असा विषय या डुकरांचा असतो बघा. पण त्याच्यामुळे आपल्या शेळ्यांना, आपल्या जनावरांना, आपल्या शेतमालाला बराचसा प्रॉब्लेम होतो. तर असे प्रॉब्लेम तुमच्या शेळ्यांना, शेतमालांना होऊ नये म्हणून तुम्ही असले घरं मोडूनसुद्धा टाकू शकतात किंवा मग योग्य त्यावेळी त्या डुकरांना तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात थांबू देऊ नका. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं या व्हिडिओमध्ये एका डुकराचं एक रहस्यमयी घर, ते बी कसं असतं तुम्हाला दाखवून दिलं मी पूर्णपणे तोडफोड करून. तोडफोड काही केलेली नाही, आपण जशाला तसं लावून दिलं आणि अजून त्याला व्यवस्थित ते बनवणार आहे. बाकी परिसर बघू शकता शेळ्यांना चरण्यासाठी कशा पद्धतीचा झाला आहे. शेळ्या थोड्या खराब झाल्या होत्या मागं आपल्या, पण आता सुधारताय दमादमानी दमादमानी. तर नक्कीच आता इथून पुढे तुम्हाला शेळ्यांमध्ये फरक दिसेल. बाकी बघू शकता शेळ्या वगैरे व्यवस्थित चरत आहे. आता इथं बघू शकता आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांची सगळ्यांची अशी मकाची रानं आहेत बघा. आणि जर आपण ते घर वाढवून दिलं त्याचंवालं, तर त्या घरामुळे, त्या डुकरांमुळे आपल्या या सर्व शेतमालाला बत्ती लागणार आहे, अडचण होणार आहे, खूप मोठा त्रास होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला ते घर मोडणं खूप गरजेचं आहे. पण आता सगळ्यांचा सल्ला घेऊन आपण ते काम करणार आहोत. बेसिकली आपलं काम होतं ते शेळ्या चारण्याचं, आपण चारलेले आहेत आणि तुम्हाला एक कंटेंट शूट करून दाखवलं की कशा पद्धतीनं एक डुक्कर त्याचं घर अशा जंगलामध्ये बनवू शकतं. तर तुम्हीही अशा घरांपासून सावधान राहा किंवा मग रानडुक्कराचं हे घर असू शकतं असं तुम्ही समजून घ्या. आणि याच्यानंतर जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला शेतात शिवारात जर दिसलं असं घर, असं काट्या कुपाट्या जमा करेल, नरम गवत जमा करेल, आधी ते नरम गवत टाकतं बघा, आता ही सुरुवातीची प्रोसेस, त्याच्यानंतर काड्या कुड्या जमा करणार, सर्व गोष्टी करणार, नंतर ती त्याच्यामध्ये पिलं वगैरे देतं. तर या सर्व गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या आहे आणि रंधे भैया shelipalan फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा थोडासा नवनवीन आवाज आणि या आवाजाला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद, बाय बाय. हे बघा शेळ्या. Okay, bye bye.